पन्हाळा तालुक्यातील कोतोली इथल्या महाराष्ट्र नागरी सहकारी पतसंस्थेची 44वी वार्षिक सभा खेळीमेळीत पार पडली. महाराष्ट्र नागरी पतसंस्थेनं शिस्त आणि काटकसरीच्या बळावर जिल्ह्यात नावलौकिक मिळवलाय. संस्थेनं अनेकांना रोजगार उपलब्ध करून दिल्याचं माजी आमदार सत्यजित पाटील यांनी सांगितलं. यावेळी मान्यवरांच्या हस्ते सभासदांच्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. पन्हाळा तालुक्यातील कोतोली इथल्या महाराष्ट्र नागरी सहकारी पतसंस्थेची 44वी वार्षिक सभा खेळीमेळीत पार पडली. योग्य नियोजन आणि काटकसरीच्या बळावर पन्हाळा तालुक्यातील कोतोली इथल्या महाराष्ट्र नागरी सहकारी पतसंस्थेनं जिल्ह्यात नावलौकिक मिळवलाय. संस्था स्थापनेपासून संस्थेनं अवर्ग कायम राखला असून सभासदांना 15% लाभांश वाटपाची परंपरा कायम ठेवली आहे. पदाधिकारी, संचालक, सभासद, कर्मचारी यांच्या पुढाकारानं संस्था नावारूपाला आली आहे. त्यामुळे चालू आर्थिक वर्षात संस्थेला 1 कोटी 36 लाख रुपये नफा झाला असून संस्थेकडे 110 कोटींच्या ठेवी जमा झाल्या आहेत. आता 125 कोटींच्या ठेवीकडे संस्थेची वाटचाल सुरू असल्याचं चेअरमन DG Patil यांनी सांगितलं. अहवाल वाचन मुख्य व्यवस्थापक कृष्णात मगदूम यांनी केलं. माजी आमदार सत्यजित पाटील, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष बाबासाहेब पाटील, गोकुळचे संचालक चेतन नरके, शिक्षक नेते दादासाहेब लाड यांनी मनोगतातून संस्थेच्या यशस्वी वाटचालीचं कौतुक केलं. दरम्यान सभासदांच्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी उपाध्यक्ष RS Patil, संचालक सुभाष पाटील, सरदार पाटील, PM Patil, Sambhaji Karale, Ravindra Patil, Sajjan Patil, Gajanan Mane, Kerba Khapane यांच्यासह संचालक, सभासद उपस्थित होते.